जय शिवराय मित्रांनो, ज्या मराठा समाजातील तरुणांना आणखीही कुणबी नोंदीचं आरक्षण मिळालेलं नाही किंवा ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत मात्र त्यांची वंशावळ जुळत नाही, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ही आहे की मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केल्यामुळे मराठा समाजातील ज्या काही कुणबीच्या नोंदी आहेत ते कुणबीच्या नोंदणी शोधण्याचं काम सरकारने केलं आणि यासाठी न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या शिंदे समितीनं मराठा समाजाच्या ज्या काही महाराष्ट्रातील कुणबी नोंदी आहेत या कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू केलं आणि या कुणबी नोंदी शोधल्याच्या नंतर त्यांच्या वंशावळी जुळवण्यासाठी प्रत्येक तालुक्याला एक तहसीलदाराची समिती सुद्धा स्थापन करण्यात आली होती. आता या शिंदे समितीनं जो काही चौथा अहवाल आहे तो सरकारकडे दिलेला आहे आणि या अहवालामध्ये जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी या कुणबीच्या मराठा समाजातील सापडलेल्या आहेत आणि साडेआठ लाख प्रमाणपत्र जवळपास वितरित करण्यात आलेले आहेत. मात्र यामध्ये काही कुणबीच्या नोंदी आणखी शोधायच्या राहिलेल्या आहेत आणि काही वंशावळी जुळवायच्या राहिल्या आहेत. म्हणजे कुणबीच्या नोंदी आढळल्या मात्र बऱ्याच लोकांच्या वंशावळी जुळत नाहीत, त्यांची नोंद सापडलेली आहे आणि त्यांच्यासाठी आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कुणबी नोंदी शोधण्याचं काम आणखीही तीस जून पर्यंत त्यासाठी सरकारनं मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजेच न्यायमूर्ती शिंदे समिती ही आता तीस जून पर्यंत मराठा समाजातील ज्या काही कुणबी नोंदी शोधायच्या आहेत त्या शोधण्याचं काम आणखीही तीस जून पर्यंत करणार आहे. आता या समितीला मुदतवाढ मिळाल्यामुळे जी प्रत्येक तालुक्यासाठी कुणबी नोंदीच्या ज्या शोधलेल्या नोंदी आहेत यांची वंशावळ जुळवण्याचं काम तहसीलदारांची समिती म्हणजे तहसीलदार हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत. आता शिंदे समितीला वाढ मिळाल्यामुळे शिंदे समितीनं सुद्धा जी तहसीलदारांची कुणबी नोंदी शोधल्यानंतर ज्या काही वंशावळी जुळत नाहीत त्या जुळवण्यासाठी जी समिती होती ती तहसीलदारांच्या समितीला सुद्धा तीस जून पर्यंत वाढ मिळालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता एक चांगली संधी आलेली आहे पुन्हा तीस जून पर्यंत की ज्या मराठा समाजातील कुणबीच्या नोंदी आढळलेल्या नाहीत त्यांनी ते शोधण्याचं काम करायचं आहे आणि ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत मात्र त्यांची वंशावळ जुळत नाही आणि वंशावळ न जुळाल्यामुळं त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळत नाही, तर त्यांना तीस जून पर्यंत या च्या नोंदी कशा जुळवायच्या हे तहसीलदारामार्फत जुळवून घेता येतात. त्यासाठी ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांनी आपल्या प्रत्येक तहसीलदाराला जाऊन भेटायचं आणि त्यांना आमची ही कुणबीची नोंद आहे ही कशी जुळवायची जुळवून द्या. मग त्यामध्ये महसुली पुरावा असेल, शैक्षणिक पुरावा असेल, जन्म नोंद असेल, कशी जुळवायची त्या पद्धतीने ते जुळवून घेतील आणि त्यानंतरच आपल्याला कुणबीचं प्रमाणपत्र मिळेल. आणि मित्रांनो, कुणबीचं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर आपोआप तुमचा प्रवेश हा ओबीसी मध्ये होणार आहे. अशी ही महत्वाची माहिती आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.